राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यानंतर निवडणुकीचं वारं फिरलं असं सगळीकडूनच म्हटलं जात होतं. महाविकास आघाडीची घोडदौड सगळ्यांना दिसत होती आणि अजून तरी चित्र असंच आहे. महाविकास आघाडीनं अभ्यासपूर्ण रणनीती आखून महायुतीला पलटवार केल्याचं चिन्ह आपल्याला या जाणकारांच्या आणि लोकांच्या प्रतिक्रियांवरून लक्षात येत आहे. त्यामुळे आता भाजपमध्ये हा पलटवार झेलण्याची ताकद आहे का, की भाजप शिंदे आणि पवारांची ढाल म्हणून उपयोग करणार आहे, की या दोन्ही तलवारी आता म्यान करून ठेवणार आहे? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेच्या युतीनं महाराष्ट्रात 48 पैकी 41 जागा जिंकून सत्ता स्थापन केली होती. आता मात्र महाविकास आघाडीनं जबरदस्त चॅलेंज उभं केल्यानं नवीन टार्गेट सेट करण्याऐवजी मागच्याच टार्गेटपर्यंत पोहोचण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं आपल्याला सातत्यानं जाणवतंय. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्यासाठी खूप आधीपासूनच भाजपने पूर्वतयारी सुरू केली होती. ठाकरेंचं सरकार पाडून पक्षामध्ये फूट पाडली. 40 आमदारांचा ताफा आपल्या सोबत घेऊन शिंदेंनी महायुतीला साथ दिली. अजितदादांनी घड्याळाचे काटे उलटे फिरवून शरद पवारांचा हात सोडून महायुतीच्या खांद्याला खांदा लावला. भाजपने दोन्ही नेत्यांचं जंगी स्वागत केलं. फक्त शिंदे आणि पवारांचंच नाही तर त्यांच्यासोबत गेलेल्या ताफ्याचाही आरोप बिरोप विसरून भाजपने जोरदार स्वागत केलं. पण आता मात्र निवडणुकीचं वारं उलट दिशेने वाहत असल्याचं लक्षात येतंय. तसं तसं शिंदे गटात तरी नाराजीचा सूर ऐकू यायला लागलाय. शिंदे गटात धुसफूस होत असल्याचं आता हळूहळू समोर यायला लागलंय. कुणाचं तिकीट कापलं गेलं, कुणाला संधीच दिली गेली नाही, तर कुणासाठी प्रचारच केला गेला नसल्याचा सूर शिंदे गटातून आता ऐकू येतोय. एकनाथ शिंदेंना भले मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसवलं असलं तरी फ्रंट लाईनवर मात्र फडणवीस कार्यकर्त्यासारखं घाम गाळत सभा घेताना दिसतात. शिंदे मात्र नाममात्र दिसतात. कारण भाजपसाठी Devendra fadnvis म्हणजे घरचा माणूस. त्यामुळे फडणवीस यांना फार काही वाईट वाटलेलं नसणार आणि हे भाजपलाही माहितीये. उलट जीवाचं रान करून फडणवीस पक्षासाठी काम करताना दिसतात. पण इकडे eknath Shinde आणि अजित पवारांना भाजपने किती आपलंसं करून घेतलं याचा जर विचार केला तर परिस्थिती सध्या तरी शिंदे आणि पवारांच्या बाजूने दिसत नाहीये. एकतर भाजपने शिंदे आणि पवारांना आमंत्रण दिल्यासारखं महायुतीत बोलवून घेतलं आणि आता मात्र शिंदे आणि पवारांची जादू चालत नाहीये असं लक्षात येत असताना पुढे काय होईल याची चुटपुट भाजपसोबतच सगळ्या जनतेला लागलेली आहे. ठाकरेंनी भाजपसोबत युती तोडली तेव्हा जनतेनं Devendra fadnvis यांना सहानुभूती दाखवली होती. पण इकडे मात्र भाजपने दुसऱ्या पक्षातल्या आमदारांनाच पळवल्यानं भाजपचे समर्थक सुद्धा भाजपवर नाही म्हटलं तरी नाराज झालेले आहेतच. तरीही पक्षापक्षात फूट पाडणाऱ्या या अजस्र भाजपसमोर उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी तग धरून उभी आहे. त्यांच्या या खंबीरपणामुळेच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूतीच्या पलीकडे एक सकारात्मक प्रतिमा लोकांमध्ये निर्माण झालेली दिसते. आणि आता जर निकालाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला तर शिंदे आणि पवारांच्या विरोधात काही शक्यता निर्माण होताना दिसतात.
आणि त्या अशा आहेत की मराठा आरक्षणामुळे अनेक मतदारसंघात मोठा प्रभाव पडल्यानं अनेक मराठा मतं भाजपपासून दूर गेलेली आहेत. पक्षफुटीमुळे ठाकरे आणि शरद पवारांना मोठी सहानुभूती मिळालेली आहे. संविधान बदलण्याच्या प्रचारामुळे अनुसूचित जाती, जमाती, दलित या मतदार वर्गामध्ये मोठी नाराजी पसरलेली आहे. या सगळ्या गोष्टी भाजपला महागात पडण्यासारख्या आहेत. पण तरीही या सगळ्या गोष्टींवर मात करून जर महायुतीने 35च्या वर जागा जिंकल्या तर भाजपसाठी विधानसभा फारशी अवघड नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा eknath Shinde मुख्यमंत्री पदावर विराजमान होतील. Ajit Pawar आणि फडणवीस यांना कदाचित पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागेल किंवा महायुतीला साथ दिल्यामुळे खुश करण्यासाठी अजितदादा उपमुख्यमंत्री होऊन Devendra fadnvis यांना एखादा महत्त्वाचा पदभार दिला जाऊ शकतो. शिंदे आणि अजित पवारांच्या आमदारांना महत्त्वाचं खाते वाटप केलं जाईल आणि त्यांना खुश केलं जाईल. पण महायुतीच्या ऐवजी mahavikas aghadi ही जर 35च्या पुढे जायला लागली तर मात्र शिंदे आणि पवारांचं अवघड आहे. कारण ज्या कारणासाठी पक्षात फूट पाडून शिंदे आणि पवारांना भाजपने आपल्या गोटात सामील करून घेतलं आणि आता त्याचा काही उपयोग झाला नाही हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा मात्र भाजप शिंदे आणि पवारांना परत माघारी पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतात. काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे शिंदे आणि पवारांच्या फसलेल्या गेमचा तोटा विधानसभेतही आपल्याला होऊ शकतो याचा अंदाज भाजपला नक्कीच असणार. त्यामुळे आता शिंदे आणि पवार महायुतीसोबत असले तरीही भाजप नक्कीच शिंदे आणि पवारांचा अत्यंत सावधगिरीने उपयोग करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. म्हणून आता 4 जूनच्या निकालानंतर शिंदे आणि पवारांना पश्चाताप करण्याची वेळ येणार आहे की सेलिब्रेट करण्याची हे काळच सांगेल. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.